व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकास तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम आणि maharashtra दिनाच्या, कामगार दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आम्ही double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक जाहीर केलेला आहे. लोकांना आणि सगळ्यांना हिंदूंना आवाहन केलेलं आहे की कृपया जास्तीत जास्त प्रमाणात प्रपंच परिवाराचे सदस्य बना. आपल्या या सगळ्या योजना आपण ज्या आपल्या hindu व्यावसायिकांसाठी, तरुण रोजगार निर्माण करणाऱ्या मुलांसाठी, आपल्या भगिनींसाठी, आपल्या पाल्यांसाठी सुरू केलेल्या आहेत, त्यांचा लाभ घ्या. यासाठी तुम्हाला फक्त आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करायचा आहे. मध्यंतरी आम्ही आवाहन केलं होतं की hindu व्यावसायिकांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपले व्यवसायाचे डिटेल्स आणि आपलं नाव या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला कळवावं. त्याचं कारण असं आहे की hindu व्यावसायिकांची तमाम महाराष्ट्रातली एक यादी आपण जाहीर करणार आहोत आणि ती यादी महाराष्ट्रातल्या आपल्या तमाम hindu माता बंधू भगिनींपर्यंत आपण पोहोचवणार आहोत, जेणेकरून आपण लोक आपल्यातच व्यवहार करूया आणि हे करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. का ते आता हा एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला जो दाखवणार आहोत ते बघितल्यानंतर तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल. मित्रांनो, बाहेर देशातून येऊन rohingya आपल्या देशामध्ये येऊन बिझनेस करत आहे, व्यवसाय करत आहे, इथला पैसा कमवत आहे आणि हवाला मार्फत हाच पैसा आतंकवाद्यांना मिळत आहे आणि ज्यातून आपल्याच हिंदूंची हत्या होत आहे. हे जर थांबवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन आपल्यातच व्यवहार वाढवणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. या विषयावर अधिक आपण बोलणारच आहोत, मात्र त्या अगोदर एक व्हिडिओ जो dombivali मधला आहे तो अवश्य बघून घ्या.
तुझं नाम क्या तेरा?
मोहम्मद शेख.
मोहम्मद?
मोहम्मद.
पूरा नाम बता ना, वालिद का नाम नहीं है क्या कुछ?
मोहम्मद शेख.
अरे वालिद नहीं है क्या तेरे को?
वालिद बोलेगा.
नहीं, जवरा मुसलमान है तू, वालिद मतलब नहीं मालूम क्या तेरे को?
मुसलमान है.
हाँ तो वालिद मतलब बाप होता है, तेरा बाप का नाम नहीं है?
बाप का नाम?
हाँ.
ओ, तैमूर शेख.
तैमूर शेख. पूरा नाम बता तेरा, पूरा नाम.
हाँ?
तेरा पूरा नाम बता.
मेरा नाम?
तेरा पूरा नाम बता.
बताया ना.
अरे पूरा नाम बता ना, मोहम्मद तैमूर शेख नाम है ना तेरा?
हाँ.
मी सौरा नाटकी करायला करते.
मेरा पापा का. क्यों, क्या हुआ बोलो तो.
अरे तू नाम बता पूरा.
ज्यादा कुछ तकलीफ है तो बताओ.
हाँ तकलीफ है हम लोग को तुम लोग से. तुम लोग bangladeshi बेंचो इधर आके नखरा चोद रहे, दुकान का नाम रखा राजू पटेल. हाँ, स्कैनर पे अलग नाम आ रहा है, ऊपर अलग नाम.
एक जन थोड़ी है दादा, हम चार पाँच छह जन है.
अरे तो स्कैनर पे अलग, उसके स्कैनर पे भी अलग नाम आता है, सम्राट वाला.
अरे अलग अलग है ना से सर.
तो तू तो बोला एक जन है.
कौन?
जायची गांड.
तुझ्या
तो पाँच छह जन ग्रुप में है, पाँच छह जन का।
पाँच छह जन सब झारखंड से.
ए सच बता, किधर रहता है?
हाँ,
रहने को किधर है?
कालू नगर में।
Permanent address.
दिखा आधार कार्ड, दिखा तेरा, दिखा आधार कार्ड, दिखा आधार कार्ड, दिखा आधार कार्ड, दिखा. मैं अभी दिखा था तेरे को आधार कार्ड दिखा.
हाँ, ऐसे
कभी बनाया है, कौन से स्टेट में बनाया है, सब बताते तेरे को. दिखा अभी आधार कार्ड दिखा तेरा.
कुछ तकलीफ है क्या?
आधार कार्ड दिखा, आधार कार्ड दिखा. तुम लोग वो वेस्ट बंगाल में hindu लोग को भगा रहे घर में से, अभी इधर आके घुस रहे, इधर हम लोग किधर घुसने को देख रहे क्या?
हाँ,
आधार कार्ड दिखा, आधार कार्ड दिखा.
देखो हम लोग ठंडा करते हैं बस
अरे लवड्या, आधार कार्ड दाखव,
घूमता है।
आधार कार्ड दाखव. आई जवळ फोटो असेल ना तुझ्याकडे, फोटो दिखा, फोटो दिखा, आधार कार्ड का फोटो दिखा, आधार कार्ड का फोटो दिखा, आधार कार्ड का फोटो दिखा,
क्या करेंगे बोलो ना आपको।
तुम्हारा स्टेट कौन है उसका नाम लो ना. कौन है, किसके थ्रू आए हो?
हाँ,
किसके थ्रू आए हो? अरे किसी के थ्रू आए हो ना?
आधार कार्ड का फोटो दिखा तेरा. मोबाइल में फोटो रहेगा तुम लोग के पास, डिजी लॉकर में दिखा. आता घरी ठेवलेलं आहे ना आधार कार्ड,
हाँ तो मोबाइल
क्या ऐसे ऐसे है, वेस्ट बंगाल है।
रूमवर राहिलेलं आहे याचं आधार कार्ड. लातीफुल शेख.
हाँ, तो लतीफुल नाम सबको मालूम नहीं पड़ेगा सिर्फ हम बोलेगा ना तो आपको नहीं ना, मोहम्मद ही बोलता हूँ मैं।
आता यांनी नाव काय सांगितलेलं? तू नाम क्या बताया? तू नाम क्या बताया? मोहम्मद टोपन नेम लगता है.
फेक बनता है इसको.
लतीफुल बोलेगा ना तो आपको भी नहीं आएगा, इसके लिए मैं सीधा जो बोलता हूँ।
मेरे को आता है लतीफुल, चुतिया मत समझतो हम लोग को.
आप बोल, आपको आ जाएगा, दूसरे को थोड़ी आएगा।
वेस्ट बंगाल.
अरे सब फेक है.
हे बघ, वेस्ट बेंगॉल मधनं आलाय तू.
हाँ,
तू काय बोलला? झारखंड,
झारखंड का साथ में है तो मैं झारखंड मैंने डाला है।
झारखंड, झारखंड. तू झारखंड बोलला तुझं गाव. मी तुला याला काय विचारलं? आल्या आल्या तुम्ही दोघं समोर होते, याला काय विचारलं मी?
वेस्ट बंगाल झारखंड एक आजू बाजू में है।
तुला मी गाव काय विचारलं? मी तुला गाव काय विचारलं?
और तो वेस्ट बंगाल का झारखंड
तू काय बोलला? झारखंड. झारखंड का सांगता तुम्ही लोक? लोकांना कळायला नको की तुम्ही बेंचो वेस्ट बेंगॉल मध्ये आई घातली, आपली पॉप्युलेशन वाढवली आणि आता इकडे आलेत.
ये भाई आला भाई, एक बघायला काय झाला.
तू पण वेस्ट बेंगॉल आलास ना? आधार कार्ड दाखव तुझा, आधार कार्ड दाखव.
झारखंड
याचं ह्यो पण झारखंडच बोललेला. हे बघ, ह्यो झारखंड याचा. हे थांब रांडीच्या,
उसका सीक्वेंस देखो.
ह्यो झारखंड याचा. तुझं दाखव, काढून दाखव.
ले ना, देखो ना
निकाल निकाल.
एक सेकंड.
कौन से साल को बनाया ये?
कौन सा लिखा है।
ये कौन से साल को बनाया?
लो सर,
ह्याचं नाव अबू बकर. ह्यानी बरोबर झारखंड बॉर्डर वरच गाव बनवलंय.
ये काय के लिए है ना memory card?
Memory card अभी नहीं चल रहा है ना इसमें, मेमोरी कार्ड नहीं चल रहा है ना इसमें, कुछ कीमत ही नहीं है।
memory card मध्ये असेल ना त्यांच्या आकाची हुकमा असतील काहीतरी.
मेमोरी कार्ड का कुछ जमाना ही नहीं है, सिस्टम खत्म।
ऍड्रेस काय तेरा पुरा? बोल बोल, देख मत इधर.
आप जानते हो क्या इसको? इनको जानते हो?
अरे
मेरा फूफू का लड़का है,
हाँ, फूफा का लड़का है.
उन्हीं का है.
अरे तेरा एड्रेस बता पूरा.
उधर एक नदी है, नदी के आजू बाजू ये
मेरा झारखंड.
पलासगाछी
ये खाली ममता चुतिया खाली
कौन सा गच्ची?
पलासगाछी झारखंड उदवा राजमहल ये सब पड़ रहा है नजदीक बाजू में।
कुछ भी नहीं है इसमें से, तू जो बोला उसमें कुछ भी नहीं है इसमें.
क्यों?
डुप्लीकेट बनाया ना ये भी?
ओरिजिनल चेक करो ना.
अरे तो तू एड्रेस बता ना तेरा, तेरा एड्रेस तेरे को नहीं मालूम आधार कार्ड का? हाँ बोल ना फिर, एड्रेस
एड्रेस मालूम है ना सर?
गांव का नाम बोलो, गांव का नाम और ये बोलो.
तो बोल.
उमेद हाजी टोला.
कौन सा टोला?
उमेद हाजी टोला.
अजमत है वो, अजमत है वो.
तो पिन कोड क्या है?
अजमत टोला मेरा बाजू का है.
अरे तेरे एड्रेस में अजमत डाला है तूने.
काला हम लोग लिखा पड़ा थोड़ी है.
फादर का नाम क्या है?
इमरान शेख.
हाँ, और तेरा गा, गांव का नाम, एरिया का नाम?
गांव का नाम उमेद हाजी टोला है, तो बाजू में अजमत टोला है बाजू में, तो वही संख्या में किया था हम लोग.
अजमत टोला है. अच्छा, झारखंड में कौन सा एरिया तुम्हारा डिस्ट्रिक्ट?
डिस्ट्रिक्ट जेल आया साहेबगंज का,
याला ना, याला जिल्हा आठवत नाही याला. हा,
साहेबगंज
तालुका आणि जिल्हा बोल ना.
जिला साहेबगंज साहेबगंज
याला जिल्हा आठवत नाही. हा, आता त्यांनी तिकडनं सांगितलं साहेबगंज, तेव्हा ह्यो सांगतो साहेबगंज जिल्हा.
नहीं नहीं साहेबगंज है. मेरा मेरा ये है मालदा जिला.
तेरा पश्चिम बंगाल है, तेरा पश्चिम बंगाल है कि फिर इस, तेरा तेरे को इसका कैसे मालूम है?
नहीं, मेरा फूफू का लड़का है.
बाजू में है ना सर?
अरे तो तू पश्चिम बंगाल वाला है ना?
बाजू में रहेगा तो
सुन सुन, तू पश्चिम बंगाल वाला है ना, तेरे को इसका कैसे मालूम? इसको क्यों नहीं याद है इसका?
मामा है ना.
अरे तो इसको क्यों नहीं याद है इसका?
मामा को इसका याद भी नहीं है.
तू मामा, उसका मामा तू लगता है.
नहीं, मामा का भाई है, बेटा है, मेरा फूफू का लड़का है.
तेरा एड्रेस बता.
जिला मालदा है, थाना कालियाचक, मोथाबाड़ी, ठीक है, पोस्ट पंचनामा पूरा,
हाँ, उसके बाद तेरा भी टोला रहेगा ना कुछ तो?
सुल्तान टोला है.
हाँ, सुल्तान टोला, बराबर याद करके रखा है इसने.
मेरा तो मेरा नजदीक से बना हुआ, पहले का नहीं.
कौन है ये? किसका नाम डालो? राजू पटेल कौन?
हे बघ, यांनी बनवलंय दोन हजार बावीस ला. हे लोक आधार कार्ड आल्यापासून अकरा वर्ष झोपलेले होते आधार कार्ड बनवायला.
पहले स्कूल सर्टिफिकेट नहीं होता था ना.
अरे
बिना स्कूल सर्टिफिकेट बनता है.
नहीं, और वहाँ पहले
आधार कार्ड दो हजार ग्यारह से चालू हुआ है.
अरे बच्चे का बनता है.
अभी जन्म जिसका होता है उसी दिन से.
अभी नहीं, आधार कार्ड बनता है.
आधार कार्ड दोन हजार अकरा पासून चालू झालंय आणि दोन हजार बावीस ला बनवलंय. म्हणजे केवढी मोठी प्लॅनिंग आहे यांची. दोन्ही आधार कार्डची माहिती घेतो, तुमचा काटा काढणार मी, एवढं फिक्स ठेवा. तुम्ही जो कार्यक्रम केलाय ना वेस्ट बेंगॉलमध्ये.
दुकानावर पाटी हिंदूंना आकर्षित करण्यासाठी तशीच लिहिलेली. दुकानाच्या मालकाचं नाव hindu सांगण्यात आलेलं आहे, मात्र तिथे व्यवसाय करणारे bangladeshi rohingya आहे आणि हे अनेक ठिकाणी घडत आहे मित्रांनो. काल अक्षय्य तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर अनेकांनी आंब्यांची खरेदी केली असेल, मात्र ही खरेदी करत असताना आपण नेमकी कोणाकडून खरेदी करत आहोत याची जाणीव आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. मध्यंतरी आम्ही उदाहरण दिलं होतं की आम्ही एका चाट सेंटरवर पाणीपुरी खाण्यानिमित्त गेलो होतो. गुरुप्रसाद चाट पाणीपुरी सेंटर असं त्या चाट सेंटरचं नाव.
मला शंका आली. आम्ही सहज ते क्यू आर कोड स्कॅन केलं तेव्हा मोहम्मद नावाने पुढे काहीतरी एक नाव होतं आणि तो विक्रेता होता. गुरुप्रसाद चाट पाणीपुरी सेंटर याचा विक्रेता कोण? मोहम्मद. हे कशासाठी? आमचं म्हणणं असं आहे की जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर मग बिस्मिल्ला चाट पाणीपुरी सेंटर असं तुम्ही ठेवू शकता ना. लोक निर्णय घेतील जायचं की नाही जायचं ते. मात्र ही फसवणूक कशासाठी? अनेक वेळा आपल्याकडून सुद्धा अशी गल्लत होते मित्रांनो, आणि आपण नको तिथे नको ते व्यवहार करून बसतो. मात्र असं होऊ नये यासाठीच प्रपंच परिवारातर्फे आपण हिंदू व्यावसायिकांची एक लिस्ट बनवत आहोत. यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. ही लिस्ट आपण तमाम महाराष्ट्रातल्या हिंदू ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहोत, जेणेकरून थेट तुम्हाला एकमेकांशी संपर्क करता येईल आणि आपल्या आपल्यामधला हा व्यवहार, आपल्यातले व्यवसाय आपल्याला वाढवून आपला पैसा आपल्यातच खेळवता येईल. ही कल्पना खरं तर राबवणं खूप अवघड आहे, मात्र सुरुवात कुठून तरी करावीच लागणार आहे मित्रांनो, आणि हीच सुरुवात आम्ही केलेली आहे. तेव्हा कृपा करून आमच्या या उपक्रमाला शक्य तितकं सहकार्य करा. प्रपंच परिवाराचा एक क्रमांक जो जीपेचा आहे, फोनपेचा आहे, जो सपोर्ट करण्यासाठीचा आहे, तो आजच आम्ही जाहीर करणार आहोत. Double eight double five zero double nine eight four three हाच तो क्रमांक असेल. संध्याकाळपासून आपण यावरून ट्रान्झॅक्शन्स चालू करत आहोत. ज्यांना कोणाला या परिवाराला मदत करायची असेल, सहकार्य करायचं असेल, त्यांनी कृपया शक्य होईल तितकी मदत व्हॉट्सअप ला संपर्क करून आणि या दिल्या गेलेल्या जीपे फोनपे नंबरवरून आम्हाला मदत करावी. या बदल्यामध्ये आम्ही तुम्हाला रीतसर पावती देणार आहोत. ज्यांना पावती मिळेल त्यांचं सदस्यता प्रमाणपत्र सुद्धा लगेच तयार होईल आणि त्यांना एक सदस्यता क्रमांक सुद्धा मिळेल. यंत्रणा आपण खूप छान पद्धतीने राबवायला सुरुवात केलेली आहे. तुम्हा सर्व तमाम हिंदू माता बंधू भगिनींना विनंती आहे, कृपया यामध्ये सहभागी व्हा. तुमचा एक एक रुपया हा हिंदूंसाठीच खर्च होणार, हिंदूंच्या भल्यासाठीच खर्च होणार, परिवाराच्या कामासाठीच खर्च होणार, याची खात्री बाळगा. आजचा जो व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे तो डोंबिवलीमधला आहे. अशा अनेक घटना आपल्या आजूबाजूला सर्रास घडत आहेत. या घटनांकडे दुर्लक्ष अजिबात करू नका मित्रांनो. या घटनांकडे काळजीपूर्वक बघा आणि आसपास असलेल्या पोलीस स्टेशनमध्ये जर तुम्हाला काही संशयास्पद काही वाटलं तर अवश्य कळवत चला. सावध राहणे, सतर्क राहणे ही काळाची गरज झालेली आहे आणि हेच आवाहन आम्ही आमच्या अनेक व्हिडिओजमधून नेहमीच करत आलेलो आहोत, आजही करत आहोत. तेव्हा आजचा दिवस मंगलमय आहे, शुभमय आहे. एक मे maharashtra दिन, कामगार दिन आणि आजच्याच दिवशी आपण एक मोठी सुरुवात करत आहोत. आज संध्याकाळपासून आपला जीपे नंबर आणि फोनपे नंबर ॲक्टिव्हेट होणार आहे. Double eight double five zero double nine eight four three हा आपला जीपे आणि फोनपे क्रमांक असणार आहे, तोच आपला व्हॉट्सअप क्रमांक सुद्धा असणार आहे. तेव्हा आम्ही क्यू आर कोड सुद्धा तुम्हाला देऊ.
प्रपंच परिवाराचे सदस्य बनण्यासाठी तुम्हाला याप्रमाणे आम्ही जसं सांगितलं, यथाशक्ती तुम्हाला जे योगदान दे-, देता येईल ते योगदान द्या. यासाठी कुठलंही बंधन अजिबातच नाहीये. परिवारातील, तुमच्या कुटुंबातील एका व्यक्तीने जरी सदस्यत्व घेतलं असेल तरी तुमचं ते पूर्ण कुटुंब परिवाराचा सदस्य म्हणून आम्ही, अ, सहभागी करून घेणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढावा, परिवाराचं कार्य वाढावं, हिंदूंना फायदा व्हावा यासाठी आम्हाला सहकार्य करा ही नम्र विनंती. आजचा हा maharashtra दिन उत्साहात साजरा करा, त्यासाठी सुद्धा परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. राजकीय बातम्या, राजकीय व्हिडिओज आणि राजकीय घडामोडी अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu Prapanch. Hindu Prapanch आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.